नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 150 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 750 क्विंटल, किमान दर 6395 रुपये, कमाल दर 7045 रुपये, सर्वसाधारण दर 6830 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली 20 क्विंटल, किमान दर 6891 रुपये, कमाल दर 6991 रुपये, सर्वसाधारण दर 6941 रुपये, सर्वसाधारण दर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 404 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 6975 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती.